तुम्ही जर मुंबईत राहत असाल तर शहरात सध्या प्रत्येक विभागात एकतरी रस्ता कॉन्क्रिटीकरणाच्या कामासाठी खोदला गेलाय असा रस्ता तुमच्या वाट्याला आलाच असेल. कॉन्क्रिटीकरणाचं काम तसं वेळकाढू असल्यानं सध्या अनेक रस्ते एकतर बंद आहेत किंवा अर्धवट सुरू आहेत आणि याच कामातून कशीबशी वाट काढून मुंबईकरांना रोजचा प्रवास करावा लागतोय. आकडेवारी सांगायची झाली तर सध्या मुंबईत तब्बल 35% रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणाची कामं एकाच वेळी हाती घेण्यात आली आहेत. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता, म्हणजे तुम्ही वाहन चालक असाल तर प्रवासात एकतरी रस्ता कामानिमित्त बंद असेल आणि जाच सहन करावा लागतच असेल. बरं, या विषयावरती मुंबईतील आमदारांनी विधानसभेतही आवाज उठवला आणि सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करणं खरंच गरजेचं आहे का असा सवाल उपस्थित केला. रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण होणं हे चांगलं असलं तरी त्याचं काहीतरी प्रमाण असलं पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असल्यानं मुंबईकरांना जो जाच सहन करावा लागतोय तो खूप वाईट आहे. काही ठिकाणी तर पूर्ण झालेलं रस्त्याचं काम कंत्राटदारानं काम व्यवस्थित केलं नाही म्हणून तो पुन्हा रस्ता बंद करून कंत्राटदाराकडून काम करून घेतलं जात असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे रस्ता बंद तो बंदच. टप्प्याटप्प्यानं रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण होणं अपेक्षित असताना गेल्या 2 वर्षांमध्ये महापालिकेनं तब्बल 12,000 कोटींच्या महानिविदा काढल्या. ही कामं पुढील 2 वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. त्यामुळे एकाच वेळी 701 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांचे कार्यादेश देण्यात आले. परिणामी मुंबईतील सुमारे 2000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांपैकी जवळजवळ 35% रस्त्यांची कामं हाती घेण्यात आली. पण विकासाची ही घाई मुंबईकरांसाठी डोकेदुखी ठरते. त्यात वरळी, लोअर परळ यांसारख्या कॉर्पोरेट हब असलेल्या ठिकाणी रस्ते बंद असल्यानं वाहतूक कोंडी होते, तर कार्यालय गाठताना प्रचंड कसरत चाकरमान्यांना करावी लागते. अंधेरी पूर्व आणि पश्चिम, वांद्रे पूर्व या परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी होते. ज्येष्ठ नागरिक तर गर्दीच्या वेळी बाहेर पडणं टाळतायत. कार चालकांना इमारतीतून बाहेर पडतानाच पुढच्या प्रवासाचा विचार करून कपाळ्यावरती आठ्या पडतायत. काही ठिकाणी ठेकेदाराकडून निष्काळजीपणा बाळगला गेल्यानं पाईपलाईन फुटणं, दूरसंचार केबलला धक्का बसणं, मलनिस्सारण वाहिनीचं काम रखडणं यामुळे कॉन्क्रिटीकरणाचं काम आणखी रखडतं. आता नव्याने कोणतेही रस्ते खोदू नयेत असे आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेत. याचा अर्थ सध्या जे रस्ते खोदले गेले ते आता बस पुरे झाले असाही घेतला जाऊ शकतो, कारण मुंबईतील रस्त्यांवर फेरफटका मारला तर याचं वास्तव दिसून येतं. बरं, आयुक्तांच्या आदेशानंतरही रस्ते खोदले जात असल्याचा आरोप काँग्रेसच्या माजी नगरसेवक शीतल म्हात्रे यांनी केला. बोरिवली पश्चिमेकडील कल्पना चावला मार्ग नव्यानं खोदला गेल्याचा व्हिडिओच त्यांनी सोशल मीडियामध्ये पोस्ट करून आयुक्तांना जाब विचारलाय. त्यामुळे हे असेही प्रकार होत आहेत. दुसरीकडे मेट्रोच्या कामांमुळे रस्त्यांची झालेली दैना याचीही वाहन चालकांच्या डोकेदुखीत भर. विकास हवा असेल तर काही काळ गैरसोयींना सामोरं जावं लागतं असा दावा करणं कदाचित योग्यही असेल, पण सहनशीलतेलाही क्षमता असते. त्याचा विस्फोट होऊ न देणं हे प्रशासनाच्या हातात असतं.
जनतेच्या भावनांचा जर विस्फोट होत असेल तर असा विकास यापुढे नगण्य ठरतो, हाही विचार करायला हवा, अशी मागणी आता लोकप्रतिनिधीच करू लागले. आता या रस्ते खोदकामाच्या जाचातून मुंबईकरांची केव्हा सुटका होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. मुंबईतील रस्त्यांच्या या कामांबाबत तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.